मुंबई हे भारत मोठ्या आणि वर्दळीच्या शहरांपैकी एक आहे. येथे प्रवासासाठी विविध वाहतूक पर्याय उपलब्ध आहेत, जसे की local train, bus, auto rickshaw, taxi. पण मुंबईत फिरताना तुम्ही कधी एक गोष्ट नोटीस केली आहे का की मुंबईच्या मध्य आणि दक्षिण भागात ऑटो रिक्षांना परवानगी नाही? म्हणजे ऑटो रिक्षा वांद्रे आणि सायनच्या पुढे येतच नाही. त्यामुळे पुढचा परिसर हा नॉन ऑटो म्हणून घोषित केला आहे. इथे ऑटो रिक्षाऐवजी टॅक्सीच दिसते. पण असं का? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्ही पाहत आहात Mauli Boltoy आणि मी ज्ञानेश्वर. जर टॅक्सी चालकांसाठी कोणते बंधन नाही, मग त्या ऑटो रिक्षांना का? खरं तर अनेक मुंबईकरांना देखील हा प्रश्न पडला असावा, परंतु त्यामागचं योग्य उत्तर फार कमी लोकांना ठाऊक आहे. खरं तर यामागे ऐतिहासिक आणि भौगोलिक कारण आहेत. चला एक एक करून समजून घेऊ. म्हणजे पुढच्या वेळी जर तुम्हाला कोणी असा प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर तुम्हाला लगेच देता येईल. दक्षिण मुंबईमध्ये ऑटो रिक्षाला बंदी असण्याचे अनेक कारणे सांगितले जातात. इतिहास काय सांगतो? एकोणावीसशे दहाच्या नंतरच्या काळात मुंबईमध्ये सार्वजनिक वापरासाठी वाहनांना परवानगी देण्यात आली. तेव्हापासून येथे टॅक्सी चालते. त्यामुळे टॅक्सी चालकांनी येथे आपला जम बसवला. एकोणावीसशे पन्नास ते साठच्या काळात मुंबईत केवळ टॅक्सी आणि बस सेवा होती. नंतर ऑटो रिक्षांना परवानगी मिळाली, परंतु त्यांना फक्त उपनगरांमध्ये चालवण्याची परवानगी देण्यात आली. त्यामुळे सायन आणि वांद्रे हे मर्यादा पॉइंट ठरले. ऑटो रिक्षाला बंदी असण्याचे कारण म्हणजे एक, रस्ते अरुंद आणि वळणाचे आहेत. दक्षिण मुंबईतील बऱ्याच रस्त्यांचा इतिहास हा ब्रिटिश काळातील आहे. लहान मोठे टेढेमेढे रस्ते, त्यामुळे तिथे तीन चाकी ऑटो सहज जाम निर्माण करतात. ट्रॅफिक नियंत्रण कठीण होतं, म्हणूनच येथे बंदी घातली आहे. दुसरं कारण म्हणजे ट्रॅफिकचे प्रवाह सुरळीत ठेवणे. येथील रस्त्यांवर गाड्या व प्रवासी मोठ्या प्रमाणावर असतात. ऑटोमुळे यांच्या मार्गाला अडथळा येतो आणि वाहतुकीचे व्यवस्थापन अवघड जाते. त्यामुळे ऑटो बंदी करणे ही एक उपाययोजना होती. तिसरं कारण म्हणजे प्रशासनिक सीमारेषा आणि धोरण. मुंबई शहर आणि उपनगर यांच्यातील प्रशासनिक फरकामुळे दक्षिण मुंबईमध्ये ऑटोंना परवानगी दिलेली नाही, तर उपनगरात दिली जाते. चौथं कारण म्हणजे उच्च दर्जाचे परिसर. दक्षिण मुंबई ह्या हाय प्रोफाईल व्यावसायिक आणि पर्यटन स्थळ असं भागात आहे. येथील लोकांचा तसेच सरकारचा असा दृष्टिकोन आहे की ऑटो या ठिकाणच्या स्टेटसला शोभा देत नाही. त्यामुळे हे अजून एक सामाजिक आणि मानसिक कारण आहे. मुंबईमध्ये कोणते भाग ऑटो फ्री झोन आहे? दक्षिण मुंबईमध्ये Sion, Matunga, Dadar, Parel, Prabhadevi, Worli, Tardeo, Churchgate, Marine Drive, Colaba, Fort या भागांमध्ये ऑटो रिक्षा परवानगी नाही. सायन आणि वांद्रे या पुढील दक्षिण मुंबईत ऑटो रिक्षांना बिलकुलच प्रवेश नाही, कारण हा भाग ट्रॅफिकच्या नियंत्रणात ठेवण्यासाठी, प्रवास नियोजनासाठी, टॅक्सी आणि बस सेवेसाठी राखीव ठेवण्यात आला आहे.
हे निर्णय एकूण रस्ते, ट्रॅफिक व प्रशासकीय दृष्टीने घेतलेले आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.